शाहू स्टेडियम येथील स्मृती उद्यानाचा लोकार्पण सोहळा खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते पार पडला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष मनोज शेंडे, ॲडव्होकेट दत्ता बनकर यांच्यासह विविध कार्यकर्ते उपस्थित होते. येणाऱ्या निवडणुकीमुळे आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे आचारसंहितेच्या अगोदर या स्मारकाचे लोकार्पण होणे आवश्यक असल्याने स्मारकाचे लोकार्पण सोहळा करण्यात आला. या उद्यानाचे बहुतांशी काम पूर्ण झाले असून बागेचे काम सुरू आहे, अशी माहिती यावेळी खासदार उदयनराजे भोसले यांनी दिली.
आज हे जे सातारा जिल जिल्ह्यातले बरेचसे जवान मग वेगवेगळ्या ह्याच्यात पॅरामिलिटरीमध्ये असतील, आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये जे शहीद झाले त्यांचं आम्ही त्यावेळेस ठराव केला. त्यावेळेस संतोष महाडिकांचं मग ते हे झालं, शहीद झाले. त्यावेळेस आम्ही एक चार एक आठवड्याभरात ठराव घेतला नगरपालिकेने आणि त्याचं काम आता जवळपास म्हणजे पूर्ण झालेलंच आहे, पण किरकोळ बागेचं थोडंसं राहिलं आहे त्यांनी थोडंसं त्याच्या पण आचारसंहिता आता लागू होणार, त्यामुळं ही आचारसंहिता मला वाटते आत्ता जी आजपासून लागू होईल ती मला वाटते एक वर्षभर तर ती आचारसंहिता, कारण ह्याच्यानंतर आमदारकी आली, त्यानंतर तुमचं स्थानिक स्वराज्य हे ते सगळं, त्यामुळं म्हणलं की जवळपास सगळं पूर्ण आहे. मागच्या बाजूला बागेचं पण प्रस्ताव दिला आहे, तिथं आपण किती अडीच कोटी रुपये बागेसाठी करतो आहे. आणि असे वेगवेगळे, आणि हे होणं गरजेचं का होतं, कारण की सातारा म्हणजे इथं अनेक म्हणजे ह्या संपूर्ण जे जवान आहेत यांच्या स्मरणार्थ सगळे म्हणजे जे वेगवेगळे युद्ध झाले त्या युद्धामध्ये जे शहीद झाले त्यांच्या स्मरणार्थ हे उभं करण्यात आलं. आणि आता आज त्याचा आपण लोकार्पण सोहळा पार पडला आणि जास्तीत जास्त ह्याच्या इथं जे जवान आहेत, हे एखादा जर शहीद झाला तर इथं त्यांनी त्यांना आणलं जातं, तिथं त्यांचं पार्थिव ठेवलं जातं आणि मग त्यांच्या गावाकडं नेलं जातं. त्यांच्या स्मरणार्थ केलं आहे.
उशीर झाला असं वाटतंय का मला साहेब?
उशीर कसं होणार, कसं होणार मला सांगा ना. एखादा प्रोजेक्ट तुम्ही हाती घेतला, कुठला पण प्रोजेक्ट असू दे, त्याला प्रोजेक्ट टाईम तर लागतो ना. म्हणजे माझ्याकडे जर जादूची कांडी असती तर एका दिवसात मी उभं केलं असतं. त्या जेवढा वेळ लागला तेवढं फंड्सचं पण असतं. फंड्स आता जवळपास किती आले ह्याच्यात आपण?
अडीच कोटी रुपये.
नाही नाही या स्मारकासाठी अडीच कोटी रुपये.
स्मारकाची अडीच कोटी.
ते सगळं फंड्स, आपली काय महापालिका नाही आहे, आपली नगरपालिका आहे. त्यामुळे फंड्स मॅनेजमेंट हे ते सगळं बघून केलं आहे. उभं राहिलं हे महत्त्वाचं आहे. उशीर झाला जर कोण म्हणत असेल तर मग.